संविधान को कोई छू भी नहीं सकता और जिस वक्त आप सभी समाज के लोगों का साथ मिलेगा। इनकी चूलें हिल जाती है स्टेटमेंट देने के बाद, ये रात को सो नहीं पाते, ये नशे की गोलियां खाते हैं, सुबह स्टेटमेंट दे देते हैं संविधान बदलना है। अबे फटे हुए नोट बदल लो, अपने हमारे पैरों की चप्पल बदल के देख लो। ये तो दलित वो है जो अपने पैरों की चप्पल ना चुराने दे, तुम्हें संविधान बदलना तो बहुत दूर की बात। कि बाबा साहब से इनको।
सध्या आपल्या देशामध्ये निवडणुकांचे वारे वाहत आहे, त्यामुळे अनेक पक्ष जे आहेत आपल्या युत्या आघाड्या जाहीर करत आहेत, त्यासोबत आपले आश्वासने जाहीरनामे देखील जाहीर करत आहे. अशा असताना अनेक नेते जे आहेत वेगवेगळे स्टेटमेंट, वेगवेगळे वक्तव्य देत आहेत. त्यातच आता भाजपच्या काही नेत्यांनी, काही दिग्गज नेत्यांनी जे आहे खूप विचित्र असे वक्तव्य केले, त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी भाजपच्या एका नेत्याने वक्तव्य केलं होतं की जर आमचे सीट तीनशे सत्तरच्या वर निवडून आले तर आम्ही या देशाचं संविधान बदलून टाकू, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. त्याचसोबत दुसऱ्या पुन्हा एका खासदारांनी देखील त्याच प्रकारचं, तर आर एस एसच्या काही लोकांनी देखील असंच काहीसं वक्तव्य केलं होतं की जर आमच्या चारशेपेक्षा जास्त जागा निवडून आल्या किंवा चारशे जागा निवडून आल्या तर आम्ही एक हाती इथे ज्या संविधान आहे त्याला बदलून टाकू. आणि त्यानंतर त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. आणि आता याच पार्श्वभूमीवरती जे अनेक बौद्ध वकील, त्याचसोबत अनेक बौद्ध नागरिक असतील किंवा भीम भीम सैनिक असतील किंवा त्याचसोबत आंबेडकर अनुयायी असतील, हे सर्वजण एकत्र येत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती दिल्लीमध्ये जवळपास एक लाखापेक्षा जास्त वकील रस्त्यावरती उतरलेत आणि त्यांनी थेट प्रश्न केलाय की आम्ही पाहतो आपल्या देशाचं संविधान इथून कोण बदलू शकतं किंवा आपल्या देशाच्या संविधानाला कोण हात लावू शकतं. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.